घरामध्ये पती पत्नीसारखं बेस्ट फ्रेंड कोण नाही असं माझं मत आहे प्रामाणिकपणे. आता माझं वय सहासष्ट आहे, सून आली, जावई आला, नातवंड झाली, तरी मी बायकोला रोज I love you म्हणतो. कृपा करून आपल्या मुलांच्या समोर भांडू नका. सार्वजनिक बाग आहे ना, तिथं काय असेल ती भडास काढायची, मोकळं व्हायचं आणि भेळ खाऊन परत यायचं. भांडणाला डेट ऑफ एक्सपायरी किती? संध्याकाळपर्यंत बस. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. वैभव दिल्लीत शिकत होता, एका विषयाचा अभ्यास, मला वाटतं सोशल सायन्स अभ्यास करत होता तिथे. आणि त्यावेळेला मी, माझी मिसेस आणि मुलगी आम्ही त्याला भेटायला गेलो. तो बाहेर गेला होता आणि त्याचा रूम पार्टनर तिथे होता. तर तो म्हणाला की अंकल, ॲज ए पर्सन आप कैसे हो मुझे पता नहीं, but as a parent you are very successful. I said why, असं का वाटतं तुम्हाला? तर तो म्हणाला, अगर आप इसे किसी गंदी जगह भेजोगे तो जगह साफ होगी, लेकिन ये गंदा नहीं होगा. माझ्या डोळ्यात अश्रू आले अक्षरशः. मी बायकोला म्हणलं, आपण टाटा बिर्लापेक्षा जास्त श्रीमंत आहोत. सद्गुरू वामनराव पैंनी आपल्याला ही श्रीमंती मिळ दिली, विचारांची श्रीमंती दिली. आणि अशीच माणसं बाहेर असतात. आज यजुवेंद्र सरांचं आम्ही ते मनोबल पाहिलं आणि तिथं शारीरिकदृष्ट्या आता आपण त्याला दिव्यांग म्हणतो, पण जे त्यांना प्रॉब्लेम सतावत आहेत त्याच्यापेक्षा जास्ती मला बाहेर असं वाटतं की समाजातली मानसिक अपंगता ही फार मोठी आहे आणि त्याचे परिणाम समाजावर होत आहेत. मग आपण काय करू शकतो? जसं आता वैभवनी सांगितलं, पणतीसारखं काहीतरी आपल्याला आपल्या परीने आपल्याला काय करता येण्यासारखं आहे. तर सद्गुरूंचा एक छान सुविचार आहे माझ्याकडे, आज त्यांच्या सुविचारांचं पुस्तकच मी जवळ ठेवत असतो नेहमी. त्यात एक असा सुविचार आहे, संतती ही संपत्ती आहे जर चांगली निपजली तर, पण तीच विपत्ती आहे जर ती वाईट निपजली तर. त्यामुळं सगळ्यात जास्त महत्त्व कशाला द्यायचं आहे ना, तर संस्कारांना द्यायचं आहे. आणि मी जेव्हा त्यांचं ते शिष्याचं प्रवचन ऐकलं बारामतीला, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, शरीर साक्षात परमेश्वर, मनस्थिती बदला परिस्थिती बदलेल, विचार बदला नशीब बदलेल, परमेश्वर कृपाही करत नाही कोपही करत नाही, माणूस स्वतःच्या कर्माने स्वतःवरच कृपा किंवा कोप करतो. हे ऐकल्यानंतर मला मुंग्या आल्या अक्षरशः डोक्याला की शरीर परमेश्वर कसं काय? म्हणले उपास तापास करून तुम्ही का शरीराला त्रास देता? त्याच्याच माध्यमातून देवाची प्राप्ती करायची, त्याच्याच माध्यमातून प्रपंच करायचा आहे, त्या शरीराच्या माध्यमातूनच उद्योग व्यवसाय करायचा आहे, ह्याला त्रास उपास करून का देता? तर मी म्हणलं आम्हाला वाटतं की उपवास केल्यावर पुण्य मिळतं.
त्यांनी मला विचारलं, साबुदाणा ही निर्मिती गव्हाचीच आहे, देवाचीच आहे आणि गहू पण देवाचाच आहे, मग गहू खाल्ल्यावर पाप कसं लागतं आणि साबुदाण्याने पुण्य कुठून लागतं? मग तीनशे पासष्ट दिवस फराळाचेच पदार्थ खाऊया, भरपूर पुण्यवान होऊ आपण. असं नाही घडत म्हणाले. विचारात आहे सगळा परमार्थ, अध्यात्म हे विचारात आहे. आणि मला विशेषतः पालकांना बोलताना सांगायचं आहे, पालकत्व ही सुद्धा कला आहे. हे मला सद्गुरूंकडनं शिकायला मिळालं. Parenting is an art. आपल्याला वाटतं पैसे पुरवले. आपण पोरांना काय म्हणतो लहानपणी सुद्धा बघा, मोठा होऊन पैसे मिळव, मोठा हो आणि पैसे मिळव, बस पॅकेज. करिअर निवडताना सुद्धा पॅकेज. आपण कोणी म्हणलो का उत्तम माणूस हो, खूप सज्जन माणूस हो, अशी अपेक्षाच नसते. जगरहाटी अशी वगैरे असले आपले विचार असतात. आणि तुला हे जमणार नाही असं सांगणारे पालक जास्त भेटतात. एक किस्सा सांगतो तुम्हाला. दोन मुलं शाळेतली विहिरीवर गेली होती पोहायला शेतात. मोठा आहे तो खाली पडला, पाण्यात पडला. आता छोट्याला वाटलं की ह्याला पोहता येत असेल, पण त्याच्या तो खाली जेव्हा गटांगळा खायला लागला आणि ओरडायला लागला, त्यावेळेला छोट्याला लक्षात आलं की ह्याला पोहता येत नाही. तो मदतीसाठी सगळ्यांना हाका मारायला लागला, पण शेतात असल्यामुळे कोणीच नव्हतं जवळ. मग तो जो काय असतो ना रहाट, त्यातनं बादली दोर तो खाली त्यांनी सोडला आणि त्या मोठ्याला सांगितलं, ह्याला पकड, मी तुला खेचतो. त्यांनी ती बादली पकडली आणि अक्षरशः जीवाची सगळी ताकद लावून त्या छोट्यानी त्याला शेंदून वरती काढला. काढल्यावर जेव्हा ते गावात आले, पारावर ज्येष्ठ मंडळी बसली होती गप्पा मारत, आणि त्यांनी म्हटलं, अरे भिजलाय का इतका सगळा, अख्खा का भिजलाय? त्यावेळेला तीच स्टोरी त्या दोघांनी त्यांना सांगितली की अहो हा बुडत होता, मला माहीतच नाही की ह्याला पोहता येत नाही, ह्यानी पाण्यात उडी मारली आणि मी बघितलं इकडं तिकडं हाका मारल्या, कोणीच दिसत नव्हतं, म्हणून मी ह्याला ओढून बाहेर काढला त्या रहाटाच्या दोराने. कुणालाच ती गोष्ट खरी वाटेना. पण एक ज्येष्ठ नागरिक तिथं बसलेले होते, ते म्हणले मला खरं वाटतंय. बाकीच्यांनी विचारलं तुम्हाला का खरं वाटतंय, हा केवढा हा केवढा, हा ह्याला खेचू कसा शकेल वरती? आता सगळ्या पालकांनी ते उत्तर ऐकून लक्षात ठेवा. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं त्या ज्येष्ठ नागरिकांनी, त्या आजोबा म्हणाले, ज्या वेळेला तो मदतीसाठी हाका मारत होता त्यावेळेला तुला हे जमणार नाही असं म्हणायला तिथं कुणीच नव्हतं. अमेरिकेमध्ये रिसर्च झाला ह्याच्यावर आणि त्यांच्या असं लक्षात आलं, म्हणजे त्याचा निष्कर्ष असा आहे की मुलगा किंवा मुलगी चौदा वर्षाचा होईपर्यंत पालक, कुटुंब, आजूबाजूचे किती वेळा त्याला सांगतात माहिती आहे? रिसर्च आहे हा, निष्कर्ष आहे, एक लाख अठ्ठेचाळीस हजार वेळा त्याला सांगितलं जातं तुला हे जमणार नाही.
You cannot. आणि मला पालकांना आता हेच सांगायचं आहे की मुलांना कधीच असं म्हणू नका की तुला हे जमणार नाही. मला कधी कधी गंमत वाटते, विचारांना घाबरायचं काय कारण आहे? म्हणजे मी आता महाजन सरांच्या आईंना आणि त्यांच्या सासऱ्यांनाही कौतुक केलं, जावई असे सगळ्यांना मिळावेत म्हटलं, आणि त्यांनाही म्हटलं पुत्र व्हावा ऐसा, कारण असं सपोर्ट करणं खूप कठीण आहे हो. पैसे का मिळवायचे असतात? जरा भावकीची दाताड पाडायची असतात. फार हिनवलंय आम्हाला, मग तू जरा असा हो पैसेवाला म्हणून मोठा होऊन पैसे मिळव. मार्गाचं पथ्य नाही, ही वास्तवता आहे समाजातली. म्हणून हे सगळं दुष्टचक्र जर थांबवायचं असेल तर प्रत्येक कृती राष्ट्रहिताची. जहाज आहे राष्ट्र म्हणजे, त्यात बसलेलो आपण सगळे प्रवासी आहोत. जहाज बुडेल तर कोणीच नाही वाचणार आहे. त्यामुळे ते समोर ठेवून आणि विश्वशांती. मला नवल वाटतं ज्ञानेश्वर महाराज हे विश्वची माझे घरं असं म्हणाले, इतकं व्यापक विचार त्यांनी दिला. आपण आपल्या मुलांना संकुचित का विचार देतोय? टॉपला जा. मगाशी त्यांनी सांगितलं ना, टिळकांचं उदाहरण जे सांगितलं ना, मोठी माणसं अशी असतात. अगदी आता सर म्हणाले मला विवेकानंदांच्या विचारांचा प्रभाव आहे माझ्यावर. महाजन सर म्हणाले, विवेकानंदांचं लहानपणीचं नाव नरेंद्र, वडील कलकत्त्यात वकिली करत होते. वडिलांनी एकदा मुलाला विचारलं, बाळा मोठा झाल्यावर तू कोण होणार? त्यांनी सांगितलं मी टांगेवाला होणार. त्यावेळी कलकत्त्याला टांगे खूप होते. मला पालकांना आता विचारायचं आहे, आपल्या मुलांनी जर सांगितलं टांगेवाला होणार तर आपण कानाखाली आवाज काढू का? अरे निदान ओला उबर तरी म्हण काहीतरी, इंडिका एवढं तरी म्हण निदान. टांगेवाला कसली दरिद्र लक्षणं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, नरेंद्रच्या वडिलांनी म्हणजे विवेकानंदांच्या वडिलांनी समोर भिंतीवर जे कॅलेंडर होतं त्या कॅलेंडरवर रथाचं चित्र होतं महाभारतातल्या. अर्जुन रथात बसलाय आणि श्रीकृष्ण सारथ्य करतोय. वडिलांनी कृष्णाकडे बोट दाखवून सांगितलं, बाळा टांगेवाला झालास तरी चालेल, असा हो, सगळ्या जगाला वाट दाखव. त्यामुळे मोठा विचार मुलांना देणं हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे तुम्ही आता व्याख्यान ऐकून घरी गेल्यावर तुमचा मुलगा जर म्हणाला ना की मला पप्पा मला पंतप्रधान व्हायचं आहे, आई मला पंतप्रधान व्हायचं आहे, तरीही त्याला थांबवू नका. मला माहिती आहे तुम्ही आजूबाजूला बघणार दुसरं कोणी बघतंय का, अजून कोणी बघितलं तर प्रॉब्लेम सगळा. आता मला ज्या वेळेला सद्गुरू वामनराव पै मिळाले आणि मला हे विचारांचं महत्त्व कळालं की विचार हाच ईश्वर आहे, थॉट is God. आणि हे पंचमहादेव ज्याला म्हणतो आपण पंचमहाभूत, हीच विचारात वास करतात. विचार साकार होतो ते पृथ्वी तत्व आहे.
विचार प्रवाहित होतो ते वायुतत्व आहे. विचारात सामर्थ्य आहे ते तेजतत्व आहे. विचाराचं वाहनं हे जलतत्व आहे. आणि विचाराला स्फुरण्यासाठी जे अवकाश लागतं ते आकाशतत्व आहे. विचाराचे इतकं सामर्थ्य आहे प्रचंड, काही घडू शकतं. Anything is possible. त्यामुळं मुलांच्या समोरची डिक्शनरी आता बंद करा. विशेषतः महिला वर्गाला माझी विनंती आहे. अभ्यास केला नाही तर काय होईल ह्याची मोठी यादी आपल्याकडे तयार असते. हमाली करावं लागेल, भीक मागावं लागेल, कब्बशा धुवायला लागतील, क्लास वनची यादी अगदी, बरोबर ना? दुसरी बाजू समजावून द्या पोरांना, अभ्यास केल्यावर काय काय होईल. तहसीलदार होशील, सी ओ होशील, I P S होशील, महा एखादी मोठी संस्था काढू शकतील. काही जे तुम्हाला वाटतं. मगाशी वैभवनी सांगितलं ना, there is no crowd at the top. गर्दी खाली असते, वरती गर्दी नसते. आणि नेहमी टॉपचं स्वप्न बघायला शिकवा मुलांना. आणि मला कळत नाही विचाराला काय पैसे पडतात का? विचारावर काय जी एस टी आहे का? थॉटला कुठे काय प्रॉब्लेम, अडचणच काय नाही. पण ते हिंदी सिनेमातले डायलॉग हल्ली घरात पण बोलव बोलले जातात, अपनी औकात में रहो, ज्यादा सोचने का नहीं. काय हे असं? म मला सांगा, शिवरायांचं जे उदाहरण दिलं, जिजाऊ मातेनं जर सांगितलं असतं की शक्य नाही, एवढं मोठं साम्राज्य हे मोगलांचं कसं शक्य आहे आपल्याला? वाटतं ना, सहजच मनात विचार येतो ना. ते ट्रकवर वाक्य लिहिलं असतं बघा, नाद करायचा नाही. चांगल्या अर्थाने नादच करायचा असतो. आणि तुमच्या ध्येयाला जेव्हा लोक हसतात तेव्हा समजायचं आपण करेक्ट वळणावर आहोत. We are on the right track. हसतात लोक. मी कधी कधी विचार करतो, महात्मा गांधी जेव्हा बॅरिस्टर झाले होते आणि वकिलीला सुरुवात केली त्यावेळेला एक चोराची केस आली होती. पहिलीच केस चोराची. बाकीचे जे कलिग्ज होते ते काय म्हणाले, आपल्याला काय पडलंय, आपल्याला वाचवायचंय, डबल फी सांग ना, चोर आहे म्हणल्यावर शंभर टक्के डबल देणार, कारण त्याला वाचवायचंय. गांधीजी म्हणले मला नाही करायचं, मला हे कामच नाही करायचं. मग मग म्हणले तुझं कामच नाही, तू वकिलीच सोडून दे. म्हणजे कोणी वकील असले तर माफ करा, पण त्यांच्याबद्दल मी सांगतोय की त्यांचा किस्सा काय होता. तर गांधीजींनी तिथंच कोट उतरून ठेवला आणि चालते झाले बाहेर, की आपलं काम नाही, खरंच काम नाही, असं वागावं लागतं तर माझं हे काम नाही. मला आश्चर्य वाटतं की ज्या माणसाला स्वतःची वकिली करता येईल नाही त्यांनी देशाची वकिली करून दाखवली. आणि भारतातल्या लोकांना वस्त्र मिळणार नाही तोपर्यंत मी वस्त्र घालणार नाही, म्हणजे एका पंचावर मी राहीन, असं व्रत ज्यांनी स्वीकारलं, कमाल आहे, आश्चर्य मोठं. त्याचाही मला विचार पडतो कधी कधी की ज्या माणसाच्या कपड्याला खिसाच नव्हता त्याचं नोटेवर दर्शन घेतल्याशिवाय एकही व्यवहार पुराच करता येत नाही.
भारतीय संस्कृतीमध्ये सॅक्रिफाईसला, त्यागाला खूप महत्त्व आहे. म्हणून राष्ट्रहित डोळ्यासमोर मुलांना ठेवायला सांगा. पैसा हे सगळं होत जातं. आता महाजन सर म्हणाले कोणीतरी मित्राने बंगला दिला राहायला, सगळं होतं. परमेश्वराची ती व्यवस्था आहे. क्रिया कराल, प्रतिक्रिया सहस्त्रपटीने येते. त्यांनी जो पंचेचाळीस मिनिटाचा प्रसंग सांगितला, आम्ही पुण्यात होतो, तो तिकडे आसामला होता. आमच्याही मनात रात्रभर काहीही विचार असला आला नाही की काहीतरी विपरीत घडेल का. अरे आपला सुखावर हक्क आहे, we are on the right track, आपला हक्क आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की मुलं घडवताना पहिलं म्हणजे अशक्य, अवघड हे शब्द डिक्शनरीतनं काढून टाका. आपली स्वप्न मुलांवर लादायचं बंद करा. माझ्या घरात दोन टोकं आहेत ना, दोन, मी तो प्रयोग केला घरात. वैभवच्या बाबतीत मी माझी मी त्याची नेमप्लेट बनवून घेतली होती. वैभव ज्यावेळेला कोर्समध्ये बोलायला लागला जीवनविद्या मिशनच्या, तेव्हा इंट्रोड्यूस करताना आम्ही ओळख करून देणाऱ्यांना सांगितलं, हा भावी I S I P S आहे असं तुम्ही कलेक्टर आहे, कमिशनर आहे असं सांगा. सकाळी मी उठवताना त्याला हाका मारायला लागलो, कमिशनर उठा. आमच्या घरी आलेले पाहुणे चकित झाले की बारावीतल्या मुलाला कमिशनर म्हणून यांनी का हाक मारली. तर बायकोनी त्यांना समजावून सांगितलं की असं असं आहे. सद्गुरूंनी सांगितलंय की जो टेबलावरचा कॉम्प्युटर आहे तो मॅनमेड आहे आणि हा मानवी देह हा गॉडमेड कॉम्प्युटर आहे. त्याला जसं फिडिंग आहे तसेच रिझल्ट आहेत, ह्यालाही जसं फिडिंग कराल तसेच रिझल्ट आहेत. माणसाला लवकर पटत नाही. ते म्हणले तुम्ही एक काम करा, ह्यांना डॉक्टरांना दाखवून घ्या आणि लवकर बघितलेलं बरं. का बारावीतल्या पोराला कमिशनर म्हणून हे हाक कसे मारू शकतात. मुलगी बाहेर गेली तर तिला ऍक्टिंग करायची होती, तर मी बायकोला म्हणायचो हिरोईन कुठे. आज ती स्वतःचं यूट्यूब चॅनल चालवते उर्मिला निंबाळकर नावाने आणि साडेआठ लाख सबस्क्रायबर्स आहेत तिला. तिने कंपनी काढलेली आता. सांगण्याचा मुद्दा लक्षात घ्या, any field you are supporter. मगाशी जे त्यांनी उल्लेख केला ना, तुम्ही मालक नाही आहात, पालक आहात. विधात्याने आपल्याला विश्वस्त बनवलंय आणि विश्वस्तासारखंच वागायचं आहे. We are supporters. त्यांना आपण फक्त सपोर्ट करायचा आहे, एवढंच करायचं आहे बस. त्यामुळं आपली ड्रीम्स, मला असं व्हायचं होतं ते आता तू अर्ध स्वप्न पुरं करावं नाही. मला डॉक्टर व्हायचं होतं ते राहून गेलं, आता तू डॉक्टर हो. अरे त्याला रक्त बघितल्यावर फिट येते, कशाला त्या भानगडीत पडताय तुम्ही? तो आहे का त्या ह्याचा? म्हणून हल्ली बघा I Q, E Q म्हणजे हे जे निघालंय ना, बुद्ध्यांक बघा, भावनांक बघा, त्यानंतर बिहेवियरल इंटेलिजन्स हा प्रकार जो आहे, संघटनात्मक कौशल्य ते बघा. अशा मुलांच्या टेस्ट घ्या दहावी नंतरच्या सुद्धा, की त्यांनी काय निवडावं. तुम्ही लादू नका त्यांच्यावर हे असंच हो, नाही गरज काय त्याची. आणि मुलं स्मार्ट आहेत. आता श्रावण बाळाच्या वगैरे गोष्टी सांगायचं थांबा आता, अजून लोक तसल्याच जुन्या गोष्टी सांगत राहतात. एका पालकांनी मला सांगितलं, म्हटले मी सगळे स्टोरी त्याला सांगितली, ते कावडीत नेलं, एक पोरगा म्हणला पप्पा आता जमाना बदलला आहे, आता ट्रॅव्हल एजन्सीला फोन केला तर तुम्ही जग फिरून याल, आता कुठे कावड घ्यायला होता मला पुन्हा आणखीन. तुम्ही अपडेट राहा.
मुलं फेसबुकवर असले, इंस्टाग्राम कशा, तर तुम्ही त्यांच्यात थोडे सहभागी व्हा. मुळात सांगू का, मुलांशी संवाद तुटलाय आपला. रिटायर झाल्यावर लोक तक्रार करतात की मुलं आमच्याशी बोलत नाहीत. मी त्यांना असा प्रश्न विचारतो की आधीपासून बोलायची सवय ठेवली का? चौथीतल्या मुलाला जर विचारलं की how is your पप्पा, तो म्हणतो माय पप्पा is great, जगात माझ्या पप्पासारखा माणूस नाही. केव्हा? चौथीत. दहावीत गेल्यावर तेच पोरगा आईला हळूच म्हणतोय हिटलर जेवून गेले का? मग ज्याला चौथीत पप्पा ग्रेट वाटला त्याला दहावीत तो हिटलर का वाटतो? कारण घरातलं वातावरण तसं ठेवलंय त्याने. बघा ना तुम्ही, घर आहे ते, पोलीस स्टेशन नाही. फी कधी भरायची, शेवटची तारीख किती आहे, कॅश आहे का चेक आहे, अरे प्रेमाने बोल. स्पर्श, संवाद, स्पर्श जवळ घेतलं पाहिजे. तुम्ही तो पिक्चर पाहिला ना कुठला, मुन्नाभाई एम बी बी एस. स्पर्श, वात्सल्य, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा मुलांना द्यायला सांग. आणि विशेषतः मुलींना तर फार प्रेम द्यावं, माझं प्रामाणिक मत आहे. आजकाल ते ट्युशन, क्लास, कॉलेज, बिचारे आणि लग्न झालं की झाली गेले निघून.